श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तर आजचा विषय आहे की देवळात देवाजवळ कासव का असतं? तुम्हाला प्रश्न पडलाच असेल ना की तुम्ही एवढं लक्षच दिलं नाही कधी, तर आपण जाणून घेऊयात आज. मंदिरात पाऊल टाकलं की मंद दिव्याचा प्रकाश, फुलांचा सुगंध आणि देवाच्या मूर्तीचं तेज हे सगळं काही आपल्या मनाला शांती प्रदान करतं. पण त्या तेजामधल्या एका छोट्याशा गोष्टीकडे आपण क्वचितच लक्ष देतो. देवासमोर जमिनीवर स्थिर बसलेला एक लहानसा प्राणी, ते कोणतं बरं? कासव. हो, एक छोटं, शांत आणि खोल अर्थाने भरलेलं कासव. पण प्रश्न पडतो, हे कासव मंदिरात का असतं? याचं उत्तर आपल्याला घेऊन जातं पौराणिक काळात, समुद्र मंथनाच्या घटनेत. देव आणि दैत्य दोघेही एकत्र येऊन अमृतासाठी समुद्र मंथू लागले. मंदार पर्वताला मथाणी म्हणून वापरण्यात आलं, पण तो पर्वत समुद्रात बुडू लागला. तेव्हाच भगवान विष्णूंनी कूर्म अवतार धारण केला, म्हणजे कासवाचं रूप. तर त्या कासवाच्या पाठीवर मंदार पर्वत ठेवण्यात आला. संपूर्ण मंथन त्या आधारावर उभं राहिलं. हेच ते कासव देवासमोर मंदिरात आहे. विश्वाला आधार देणारं, संकटातही स्थिर राहणारं आणि ईश्वराची सेवा करणारा रूप. कासव दीर्घायुषी असतं, शांत, संयम आणि संथ. जसं त्याचं ते कवच, तसंच आपल्या मनालाही ते कवच पाहिजे असतं. कासव हे ध्यान, साधना आणि स्थैर्याचं प्रतीक आहे. देवपूजा करत असताना आपणही स्थिर राहावं, स्थिर बसावं आणि एकाग्र व्हावं. आपलं मन कासवासारखं अंतर्मुख व्हावं, यासाठीच ते नेहमी देवासमोर असतं. काही ठिकाणी तर परिक्रमा कासवाजवळूनच सुरू होते आणि तिथंच संपते. कारण हे कासव संकल्प आणि पूर्णत्वाचं प्रतीक आहे. एखाद्या शुभ कार्यात भक्त म्हणतो की मी या कासवाच्या साक्षीनं हा संकल्प करतो. कासव हे आपल्याला सांगतं की बोलणं कमी करा, ऐकणं वाढवा आणि अंतरात शिरा. जेव्हा संकट येतात तेव्हा ते स्वतःच्या कवचात जातं आणि तसंच आपल्यालाही ते आत्मचिंतन करायला शिकवतं. म्हणूनच पुढच्या वेळी देवळात गेलात की त्या कासवाजवळ आपली नजर नक्की टाका. तो फक्त एक शिल्प नाही, तो एक संदेश आहे. तो आहे श्रद्धेचा, स्थैर्याचा आणि भक्तीच्या शांततेचा आधार. भक्तिरसगाथा, जिथे श्रद्धा बोलते, जिथे देव नुसता दिसत नाही तर जाणवतो. तुम्हालाही या कासवाबद्दल नवीन गोष्ट किंवा माहिती माहीत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.